नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या आधी उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis आणि माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यात आरोप प्रत्यारोपच्या जोरदार फेऱ्या झडत आहेत. जुने प्रकरण उकरून काढत Devendra Fadnvis माझ्यावर सूड उगवीत आहेत असा आरोप देखील देशमुख यांनी केला. रेड टाकून मला अटक करण्याचा प्रयत्न Devendra Fadnvis करत आहेत असा आरोपही मंगळवारी करून मी अटकेची वाट पाहत असल्याचं सांगत देशमुख यांनी प्रतिआव्हान दिले. उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis यांनी दिल्लीच्या मदतीने ईडी सीबीआयला हाताशी धरून महाराष्ट्राचे राजकारण अतिशय खालच्या स्तरावर आणले. त्यांना मी सांगू इच्छितो की Devendra Fadnvis मी माझ्या अटकेची वाट पाहत आहे अशी पोस्ट देखील anil deshmukh यांनी एक्स माध्यमावर करून फडणवीस यांच्यावर ललकार केले. Devendra Fadnvis यांनी चार वर्षापूर्वीची घटना उकरून काढीत माझ्या विरोधात दिल्लीच्या मदतीने सीबीआयकडून आर एफ आर दाखल केला. चार वर्षापूर्वी मी गृहमंत्री गृहमंत्री असताना जळगावच्या एका घटनेमध्ये भाजपाने भाजपाचे नितीश भाजपाचे नेते गिरीश महाजन यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी जळगावच्या पोलीस अधिकाऱ्यांवर दबाव टाकला होता. हा माझ्यावर आरोप आहे. माझ्या माहितीनुसार माझ्यावर रेड टाकून मला अटक करण्याचा प्रयत्न Devendra Fadnvis करत आहे असा आरोप देखील देशमुख यांनी केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाचे बालेकिल्ला असलेल्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भाजपाचे Devendra Fadnvis यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून anil deshmukh यांना उतरण्याच्या हालचाली सुरू असल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे माजी आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये यंदाची विधानसभा निवडणूक बघण्यासारखी असणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.